नॅनो टेक्नॉलॉजीचे नॅनो साईज प्लस आज आपल्या सेवेत जगातील सर्वात पॉवरफुल औषध उपलब्ध आहे, जे करते मिरची, टोमॅटो, टरबूज, खरबूज, वांगी, डाळिंब, द्राक्षे, संत्रा, मोसंबी, लिंबू, कापूस, पपई, केळी, शिमला, झेंडू, गुलाब, शेवंती, भेंडी, सोयाबीन, तूर, हरभरा, भोपळा व इतर सर्व भाजीपाला आणि फळ पिकांची फुगवणीसाठी, साईज होण्यासाठी, वजनदार दाणे भरण्यासाठी, चकाकी, चमक, फळांचे वजन, आकार, शुगर उतरविण्यासाठी, कलर येण्यासाठी मदत करते. फवारणीसाठी फक्त 10 ग्राम मध्ये 150 ते 200 लिटर पाणी घेऊन वापरण्यास जबरदस्त औषध. डाळिंबासाठी फवारणी करताना पहिली फवारणी ही फळे लिंबू आकाराची असताना नॅनो साईज प्लसची फवारणी घ्यावी व दुसरी फवारणी 15 ते 20 दिवसांनी घ्यावी. पॅकिंग उपलब्ध फक्त 10 ग्रॅम मध्ये. ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा 9766993407 या नंबरवर.